जय शिवराय सर.
जय शिवराय मॅडम.
हो सर, आता तुम्ही सर्वात अगोदर तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत. आणि आपण जर पाहिलं तर आत्ताच बैलपोळा पण साजरा झालाय, सर्वांनी तो साजरा पण केला आणि यामध्ये अनेक शेतकरी बांधवांनी बैलपोळा उत्सवातून देखील शेतकऱ्यांना चलो मुंबईचा संदेश दिलाय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो हो ना. हा हो. मराठ्याला आरक्षणाची अत्यंत गरज आहे.
हम्म.
मराठा आणि कुणबी एकच आहे. याला पहिलं आरक्षण होतं, पण आता या सरकारच्या राजनीती राजकारणाने यानं मराठ्याकडे दुर्लक्ष पहिलंच केलं, शेतकऱ्याकडे आणि मराठ्याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून हे मागासलेला भाग, पहिल्या जमिनी होत्या शेतकऱ्याला जास्त, बराबर आहे, तर त्याचं कसं तरी भागायचं.
हम्म. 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 हो.
आता जमिनीचे झाले तुकडे, विभागण्या झाल्या, त्याच्या जमिनी आता राहिल्या नाही लोकायला.
हम्म. हम्म.
शिक्षणामध्ये सवलत नाही आम्हाला, कोणत्या नोकरीमध्ये सवलत नाही. आता आम्ही काय करणार लोक? शेतीमाल शेती सगळी तोट्यात आणून सोडली असं गव्हर्नमेंटनं. शेती शेतीला लागणारे सगळे जे प्रोडक्ट आहेत, खत, औषध, जे समजा आज पेट्रोल डिझेल, तुमचं मजुरी, हे सगळं वाढलं शेतीमालाचं, आणि याचे भाव कमी झाले, शेत शेतीमालाचे भाव कमी झाले, लागणारा खर्च दुप्पट झाला.
हम्म. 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 शेतमालाच.
आता आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं, आमचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तर पाठिंबा जरांगे पाटलाला पहिलाच आहे.
हम्म. हम्म.
आणि आता बी आम्ही बी आमच्या स्तरावर, आता मी वसमत तालुक्यातील तालुका उपाध्यक्ष आहे माधवराव रावसाहेब कदम अकोलीकर.
हम्म.
आम्ही खूप प्रयत्न करतो की या लोकांना काढण्याला, म्हणजे आता स्वतः आमच्या गावातून सुद्धा खूप लोक जाणार आहेत, आम्ही सुद्धा जा जाणार आहेत, आणि आम्ही यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय मागं येणारच नाहीत. आता काय जे होईल होऊन जाईल ते होऊन जाईल, आम्ही मागं येणार नाहीत.
हो.
आता आमचा लढा एवढा मजबूत चालणार आहे, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागं येणारच नाहीत आता. आणि खूप लोक जाणार आहेत, म्हणजे अशी काही असे मोजके असे आकडा सांगता येणार नाही, एवढी पब्लिक जाणार आहे
हो आणि हम्म. हो, कोटीच्या संख्येने आपला मराठा समाज आता मुंबईला निघणार आहे आणि तो हो, आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर सरकार चक्रव्यूह लावते असं सुद्धा आपण म्हणू शकतो, परंतु चक्रव्यूह नक्कीच आपला मराठा समाज भेदल आणि ते भेदून आपल्याला मराठा आरक्षण नक्कीच मिळवेल.
शंभर टक्के. हो हो ना.
पण याबद्दल तुम्ही सरकारचं जे चक्रव्यूह आहे त्याबद्दल काय सांगाल?
अहो मला सांगा, आता हे चक्रव्यूह म्हणजे मी सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस उद्धव ठाकरेचं सरकार होतं, हे ना किती किती लबाड्या केल्या पहा तुम्ही.
हम्म. हम्म.
उद्धव ठाकरेचं सरकार होतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीसने सांगितलं की महाराष्ट्र राज्य सरकारला आरक्षण देता येते.
हम्म.
आता सुद्धा त्यांचे व्हिडिओ चालू आहेत बरं ते.
हम्म.
आणि पुन्हा येणं काय केलं, ज्यावेळेस मागं जरांगे पाटील आणि आपलं जे मराठा समाजाचं मुंबईला आंदोलन सुरू झालं, भला मोठा मोर्चा नेला, खूप लोक लाखोच्या को कोटीच्या संख्येनं लोक मुंबईला गेले.
हो, हो. हम्म. हं.
त्यावेळेस याने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली.
हं.
हा, यायला हाय महाराजांची शपथ घेतली की आम्ही आरक्षण देऊ, असं करू तसं करू. यानं त्या पब्लिकला कसं तरी गोड बोलून गावी पाठविलं. एकदा दगा झाला, आता दगा होणार नाही. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघार, आमचे जरांगे पाटील माघार घेणार नाहीत, आम्ही माघार घेणार नाहीत.
हो, तसंही आपल्या जरांगे दादांनी सांगितलेलंच आहे की कुणाचा बाप जरी आडवा आला तरी सुद्धा आम्ही मुंबईला जाणारच आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
नाही.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून संपूर्ण मराठा समाज समाजच नाही तर इतर समाज सुद्धा आपल्याला नेहमीच पाठिंबा देतोय आणि आता जे इतर समाजाचा पाठिंबा आहे तो वाढतच चाललाय, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो ना, हो हो बरोबर. नाही, आम्हाला मुस्लिम समाजाचा शंभर टक्के पाठिंबा आहे, आम्हाला एसी समाजाचा पाठिंबा आहे, आम्हाला आणि धनगर समाजाचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे मेंढपाळायचा.
हं. हं.
म्हणजे आम्हाला असं आमचं काही कोणाला आमचा विरोध नाही कोण्याच जाती धर्माला, आणि जरांगे पाटलाचा नाही.
हं. हं.
अहो, ही शेतकऱ्याची जात आहे. मराठा म्हणजे कोण आहे? शेतकरी, कुणबी. आणि कुणब्याला आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजच्या काळामधलं जे आम्हाला आरक्षण होतं का, ते आरक्षण आम्ही मागायलो.
हं, हं. हं.
आम्ही कोणतं, आम्ही काय नवीन काही मागायलो का याला? आम्ही त्यात आहेतच हो हो आम्ही कुणबी आहेतच, आम्ही ओबीसी मध्ये आहेतच आणि तेच आम्ही मागायलो.
हं.
आम्ही काही याला नवीन मागीनं झालो, आमचं काही हे नाही. जे आमचं हाय आरक्षण हक्काचं तेच आम्हाला द्यावं, बस एवढंच आमचं हे.
हं. आणि आपल्या नोंदी पण सापडलेल्या आहेत कुणबीच्या.
हो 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 नोंदी सापडलेली आहेत.
हं. एकंदरीत आपण जर पाहिलं तर सहा कोटी म्हणजे आपण अंदाज जरी धरला तर यापेक्षा जास्त मराठी मुंबईला जातील, परंतु एक अंदाज धरूया की सहा कोटी मराठी आता आरक्षण घेण्यासाठी मुंबईला जाणार आहेत आणि यामध्ये आपली जी लढाई आहे तर ती सध्या अंतिम टप्प्यात आलेली आहे असं पण म्हणता येईल. तर मग ही अंतिम लढाई जी आहे ती शंभर टक्के आपण जिंकणारच जिंकणार तर आहोतच, परंतु याबद्दल तुम्हाला काही म्हणजे तुमचं काय मत आहे की ही लढाई आपल्याला शांततेने आपण जिंकू का, असं त्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय?
हो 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 आम्ही लढाई शंभर टक्के जिंकणार.
हं.
आमच्या उमेदीनं सांगतो, आम्ही जिंकणार आणि आम्ही शांततेच्या मार्गातून जिंकणार.
हं.
आम्ही आमची जनता आहे, तुम्ही पहिले पाहिलं असेल तुम्ही की आमच्या या मराठी समाजाला कशी शिस्त आहे आपल्या.
हं.
आणि या जे कुणबी मराठा या लोकांना केव्हाही कुठं आगाव धिंगाणा करणार नाहीत, केला नाही.
हो.
आता याच्यात आता हे सरकार आमच्या संग काय करतंय हे आम्हाला पाहायचं.
हो, नक्कीच. तर आप आपण सर्वजण मनोजदादा जरांगे पाटलांसोबत आहोत, कारण ते आपल्यासाठी लढताय, आपल्या गोरगरीब जनतेसाठी, आपल्या लेकराबाळांसाठी लढताय, त्यामुळे आपण पण सर्वजण त्यांच्या सोबत आहोत. आणि आपल्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून आपले जे शेतकरी बांधव आहेत, मराठा बांधव आहेत, त्यांनाही विश्वास आपण देऊयात की ही जी मनोजदादांनी आता सध्या लढाई घेतलेली आहे हातामध्ये, त्यामध्ये आपण त्यांना पूर्णपणे पाठिंबा देणार आणि त्यांच्या पूर्ण कार्यामध्ये त्यांच्या सोबत राहणार.
शंभर टक्के
तर हो, तर सर तुम्ही आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आपलं मत आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडलं, त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद.
शंभर टक्के राहणार. धन्यवाद धन्यवाद.